ज्येष्ठ नागरिक म्हणजे कुटुंब व समाजासाठी आधारवड. महाराष्ट्रात अंदाजे सोळा लाखांवर ज्येष्ठ नागरिक आहेत. या ज्येष्ठांची काळजी घेण्याऐवजी त्यांची हत्या होण्याचे प्रमाण पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्र राज्यात दरवर्षी वाढत असल्याचं समोर आलंय. चालू वर्षातील सहा महिन्यात तब्बल साठ ज्येष्ठांची हत्या करण्यात आल्याची नोंद पोलीस दप्तरी आहे. ही आकडेवारी गृह विभागानं विधिमंडळात सादर केलेल्या कायदा व सुव्यवस्थेवरील अहवालात दिले. त्यामुळे महाराष्ट्र कुठे चाललाय असा प्रश्न पडू लागलाय. चला जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. ज्याबद्दल समाजात सहसा मौन बाळगलं जातं तो विषय आहे आपल्या घरातील ज्येष्ठ नागरिकांवरील अत्याचार. विचार करा, ज्या आई वडिलांनी आपल्याला जन्म दिला, लहानाचं मोठं केलं, आपल्या स्वप्नांसाठी स्वतःच्या इच्छा मारल्या, आज तेच वृद्धत्व भोगत असताना आपल्या मुलांकडून त्रास सहन करतायत. हे किती वेदनादायक आहे. अनेक वृद्ध लोक त्यांच्या मुलांकडून होणाऱ्या अत्याचारांच्या तक्रारी करतात. त्यांना मानसिक आणि शारीरिक त्रास दिला जातो. काही जण आपल्या वृद्ध आई वडिलांना ओझं मानतात, त्यांना वृद्धाश्रमात टाकले जाते आणि त्यांची मालमत्ता हडपण्याचा प्रयत्न केला जातो. हे फक्त आपल्या महाराष्ट्रात किंवा भारतातच नाही तर संपूर्ण जगात ज्येष्ठ नागरिकांच्या छळाचं प्रमाण वाढतंय. महाराष्ट्रातही ज्येष्ठ नागरिकांवरील अत्याचार आणि त्यांच्या हत्येचं प्रमाण दिवसेंदिवस वाढतंय. ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. आर्थिक लाभ, मालमत्ता हडप करणे, कौटुंबिक वाद, मानसिक ताण, गैरसमज आणि सामाजिक असुरक्षितता यासारख्या कारणांमुळे राज्यात ज्येष्ठ नागरिकांच्या हत्येचे प्रमाण दरवर्षी वाढते. या वर्षाच्या पहिल्या सहा महिन्यात साठ ज्येष्ठ नागरिकांची विविध कारणास्तव हत्या झाली. पाच वर्षापूर्वी दोन हजार एकवीस मध्ये राज्यात एकशे त्र्याहत्तर ज्येष्ठ नागरिकांची हत्या झाली होती. दोन हजार बावीस मध्ये ही संख्या सदतीस हत्यांनी वाढली. दोन हजार तेवीस मध्ये ही संख्या तेवीस ने कमी झाली. पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये एकशे बहात्तर ज्येष्ठ नागरिकांची हत्या झाली. तर यावर्षी पहिल्या सहा महिन्यातच ही संख्या साठ पर्यंत गेले. शहरी आणि ग्रामीण भागात ज्येष्ठ पती पत्नी दोघे राहणाऱ्यांची संख्या अलीकडे वाढू लागले. या दाम्पत्याला लुटण्याच्या उद्देशाने घरफोडी, दरोडा, चोरी या आर्थिक लाभासाठी हत्या केली जात असल्याचे पोलिसांच्या अहवालात नमूद आहे. याशिवाय ज्येष्ठ नागरिकांची मालमत्ता हडप करण्यासाठी त्यांच्याच परिचयाच्या व्यक्तीकडून हत्या केल्या जात आहेत असंही आढळून आलंय. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार साठ वर्षांवरील वृद्धांची संख्या आठ पूर्णांक सहा टक्के होती आणि ती दरवर्षी सुमारे तीन टक्क्यांनी वाढते. असा अंदाज आहे की दोन हजार पन्नास पर्यंत ही संख्या बत्तीस टक्क्यांवर जाईल. महाराष्ट्रात एकटे राहणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांची संख्याही खूप आहे. सरकार आणि पोलीस यंत्रणा त्यांच्या परीने प्रयत्न करतायत. स्थानिक पोलीस ठाण्यांना ज्येष्ठ नागरिकांची नोंद ठेवण्याची आणि महिन्यातून एकदा भेटून त्यांच्याशी संवाद साधण्याची जबाबदारी दिली आहे. आपत्कालीन मदतीसाठी एक शून्य नऊ शून्य ही हेल्पलाईन सुरू आहे. स्वयंसेवी संस्था आणि पोलीस मित्रही ज्येष्ठांशी संपर्क साधतायत. तरीही कुटुंबातील सदस्यांनी ज्येष्ठ नागरिकांची हत्या केल्याची धक्कादायक प्रकरणं समोर आलेत. याशिवाय मानसिक ताण, गैरसमज आणि असुरक्षिततेच्या भावनेतूनही ज्येष्ठांना मारलं गेलंय. आजकाल धावपळीच्या जीवनात अनेक जण ज्येष्ठांना पुरेसा वेळ देऊ शकत नाहीत, ज्यामुळे त्यांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. या समस्या कोणत्या आहेत ते आता आपण पाहूया. निवृत्तीनंतर उत्पन्नाचे साधन कमी झाल्याने अनेक ज्येष्ठांना आर्थिक अडचणी येतात. महागाईमुळे त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करणेही कठीण होते. त्यात जर वैद्यकीय खर्च वाढला तर परिस्थिती आणखी बिकट होते. निवृत्तीपर्यंत निरोगी असलेले अनेक ज्येष्ठ नागरिक निवृत्तीनंतर आजारी पडू लागतात. नोकरीच्या काळात कामात व्यस्त असल्याने ते स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, पण जेव्हा वेळ मिळतो तेव्हा अनेक आजार त्यांना घेरतात, जसे की सांधेदुखी, दृष्टीदोष, हृदयविकार. अनेक ज्येष्ठांकडे स्वतःचे पैसे नसतात आणि मुलं त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात. काही पालक भावनिक होऊन आपली आयुष्यभराची कमाई मुलांना घर किंवा व्यवसायासाठी देतात आणि स्वतः आर्थिकदृष्ट्या दुर्बल बनतात. मग त्यांना मुलांसमोर हात पसरावे लागतात, ज्याची त्यांना खूप वेदना होते. एकलेपणा आणि कुटुंबाकडून दुर्लक्ष ही भावना ज्येष्ठ नागरिकांमध्ये नैराश्य वाढवते. काही वेळा त्यांना वृद्धाश्रमात राहावे लागते. म्हणून महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांच्या या समस्या ऐकून थांबायचं नाही, आता त्यावर कृती करण्याची वेळ आली आहे. त्यांच्या आरोग्याची, सुरक्षेची आणि मानसिक सुखशांतीची काळजी घेणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. सरकारने धोरणं आखणं गरजेचं आहे, पण समाजानेही संवेदनशील होणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.